नमस्कार. एका नवीन गोष्टीचा विचार ज्योतिषामध्ये एक श्रद्धा म्हणून आपण काही गोष्टी करतो, मग त्याचा ज्योतिषाशी संबंध काय? तर प्रत्येक अमावस्येला ह्या गोष्टी होतात म्हणून एक दिवस माझ्याकडे एक केस आली. म्हणजे काय, बहिणीची परीक्षा होती सकाळी नऊ वाजता, त्यांचे बंधुराज उठले आठ वाजता. बहिणीची परीक्षा नऊ वाजता, बंधुराज उठले आठ वाजता. घरात तिची गाडी एकच, स्कूटी. आता तिला नेऊन सोडायचं आहे. ती म्हणली मला चालवायला येत नाही, माझी परीक्षा, माझी मानसिक ताण आहे, मला नेऊन सोडा. हा पठ्ठ्या म्हणाला नाही, आज अमावस्या आहे, गाडी व्यवस्थित धुवून तिला ते लिंबू मिरची बिबा बांधून तिची पूजा केल्याशिवाय मी येणार नाही, मी गाडीला हात लावणार नाही. आता परीक्षा महत्त्वाची का ह्या गोष्टी महत्त्वाच्या, हा त्या त्या वैयक्तिक व्यक्तीचा प्रश्न आहे. कदाचित परीक्षा महत्त्वाची नसेलही त्याच्यामध्ये, हिच्यामध्ये परीक्षा महत्त्वाची, ती गोष्ट महत्त्वाची नाही. म्हणजे घरात हे द्वंद्व आहे, म्हणजे परत घरामध्ये मनोविकृती आली. मग ती सगळी परीक्षा वगैरे झाली आणि संध्याकाळी ती मुलगी माझ्या क्लिनिकमध्ये आल्यावर मला विचारू लागली की हे असं का, हे एवढं आपण त्याला का अटॅच आहोत, परीक्षा महत्त्वाची आहे ते नंतर आल्यावर कर म्हणलं तर नाही म्हणलं, ते केल्याशिवाय मी हे करणार नाही. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा प्रचंड मोठा व्याप आहे, आपण याकडं कधी या दृष्टिकोनातून पाहिलं नाही, म्हणून मी त्याचं कॅल्क्युलेशन केलं. मी हे कॅल्क्युलेशन मला आनंद वाटावं म्हणून मी केलं, तुमच्यावर कोणावरही ऐकणाऱ्यावर ही सक्ती नाही. तुम्ही हे ऐकलं पाहिजे, मानलं पाहिजे, ह्या मार्गाने गेलं पाहिजे अशी अजिबात माझी अट नाही. मला वाटत नाही की तुम्ही त्या मार्गाने जावं. परंतु एक प्रश्न माझ्या पुढे आला, लिंबू मिरची बांधलीच पाहिजे काय, म्हणून मी हा व्याप केला. तुम्ही सुद्धा विचार करा. आता विचार करण्यासाठी एकतर डोकं लागतं, दुसरं असं की डोकं सकारात्मक लागतं, नाहीतर मग नकारात्मक विचार होतो त्यावेळेला तो माणूस वेडा आहे असं आपण म्हणायला सुरुवात करतो, विचारच करत नाही. म्हणून ह्या गोष्टींचा एकदा अभ्यास करा की खरोखरच असं का, आणि मग आपल्या लक्षात येतं की आपली डोकी का चालत नाहीत, तर त्याला कारण कदाचित हे असू शकेल. मग आपल्या लक्षात येईल की डोकी न चालण्याची कारणं काय असावी, त्याचा विचार इथं आहे, म्हणून मी केवळ हा व्हिडिओ तयार करत आहे. मग मी सहज H R P C number plate करायसाठी सारखं आर टी ओ ऑफिसमध्ये जात असे, त्यामुळे मी सहज तिथं कोल्हापूरच्या आर टी ओला म्हणजे आर टी ओ ऑफिसमधून एकूण वाहनं किती आहेत याची एक आकडेवारी घेतली. त्यांनी मला ओझर ती आकडेवारी दिली, हे पेपरला पण आलेली आकडेवारी आहे. कदाचित ही अंक आकडेवारी थोडीफार पुढं मागं असू शकेल आहे.
परंतु फार मोठा घपळा आहे अशातला भाग नाही, थोडीफार पुढमाग असू शकेल. आपण म्हणतो ना की साधारणपणे याच्यामध्ये थोडाफार पुढमाग फरक असेल, पण आकडेवारीचा जरी अभ्यास केला तुम्ही तर हा करोडोत हिशोब आहे म्हणून विचार करायचे कारण आहे. बघा, मी अशा आकडेवारी पाहिली तिथं की मला मिळालेली आर टी ओ कोल्हापूरची आकडेवारी एका बाहेरच्या व्यक्तीने तिथल्या दिली मला. साधारणपणे तो तिथं गेली पंचवीस वर्षे एजंट म्हणून काम करतो, म्हणजे त्याला आकडेवारी माहीत असली पाहिजे. पेपरला पण ह्या गोष्टी आलेल्या आहेत. तो म्हणला आपल्याकडं दोन चाकी पाच लाख वाहनाचा नोंद आहेत, दोन चाकी पाच लाख वाहनाचा नोंद आहेत की जी रस्त्यावर आहेत जिल्ह्यामध्ये. तीन चाकी वीस हजार रिक्षा आहेत, मग त्या व्यवसायाच्या असो किंवा हौदा असो. चार चाकी साठ हजार वाहनांची नोंद आहे. आता खरं तर ही जास्त असेल, पण त्यांना मला अंदाजे सांगितले कारण घरटी वाहन आहे. आता मोठी वाहनं जर बघितली आपण, ट्रक किंवा चार दहा चाकी अमके तमके एक दहा हजार आहेत असं माना आहेत, दहा हजारच्या आसपास नोंद आहे. आपल्याला कट्टाकट्टी आकडा मिळणं अवघड आहे. आता हा जर हिशोब मी केला तर मी सहज विचार केला की या देशामध्ये पन्नास टक्के लोक असे आहेत की जे हे काहीही बांधत नाहीत, लिंबू मिरची बिबा अमावस्या काय भानगड नाही. मग ह्या पन्नास टक्क्यामध्ये इतर धर्मीय आले की जे हा व्यापार व्याप म्हणजे व्यापच करत नाहीत, आणि जे बाकी हिंदू आहेत ज्यांची श्रद्धा आहे त्याच्यामधले पन्नास टक्के असे जर म्हणले ह्या पन्नास टक्के लोक हे करतच नाहीत असं जर आपण हिशोब केला तर बघा तुम्ही हे कसं शोधायचं, कसं शोधायचं. कुठल्याही पार्किंगमध्ये जा आणि तुम्हाला एक पंचवीस गाड्या तिथं लावलेल्या दिसतील, तर त्या किमान पंचवीस गाड्याला एक पन्नास गाड्या लावलेल्या दिसतील किंवा पार्किंगमध्ये, किंवा वीस गाड्या लावलेल्या आहेत पार्किंगमध्ये, तर त्यातल्या दहा गाड्यांना लिंबू मिरची आहे का नाही बघायचं. म्हणजे आपल्याला पन्नास टक्के रेट आहे का नाही हे दोन मिनिटात कळेल. तपासायचं स साधे सोपं गणित आहे. कुठेही जा, पार्किंगमध्ये गाड्या लावलेल्या असतात, अमावस्या दुसऱ्या दिवशी जा किंवा अमावस्या दिवशी जा, पार्किंगमध्ये पंचवीस गाड्या आहेत, त्यातल्या किमान पंधरा गाड्यांना लिंबू मिरची विभाग असतो, म्हणजे पन्नास टक्के लोक हे न करणारे आहेत असं मानलं आपण. त्यांचा धर्म रास, धर्म नंतर श्रद्धा ह्या गोष्टी बाजूला आहेत. पन्नास टक्के पार्किंगमध्ये सगळ्या ह्या गोष्टी दिसतात. म्हणून मग आता मी जर ह्या पन्नास टक्के लोकांचा हिशोब केला तर माझ्या डोक्याला झिंझिणे आल्या. कारण काय, पाच लाख लोकांपैकी किमान तीन लाख लोक हे लिंबू मिरची बिबा बांधतात. मग तो काय करतो, एक दहा रुपये किमतीचं ते लिंबू मिरची बिबा हा सगळा तयार घेतो विकत. हे विकणारे लोक बाजारात अमावस्या किंवा आदल्या दिवशी तयार आहेत, दहा रुपयाचं. मग तीन लाख लोकांनी दहा रुपयाचं एक ते सॉकेट आम्ही म्हणतो त्याला, ते बांधायला घेतलं आणि मस्तपैकी बांधलं. तर हा किती वेळा बांधतो, एका महिन्यात एक अमावस्या येते, वर्षभरात तो बारा वेळा घेतो आणि बारा बांधतो, म्हणजे प्रत्येक अमावस्याला एक. हिशोब केला, तीन लाख गुणिले दहा रुपयाचं सॉकेट गुणिले बारा महिने, तर तीन कोटी साठ लाख रुपये. वर्षभराचा आमचा त्याच्यावरचा खर्च आहे तीन कोटी साठ लाख रुपये.
दहा हजार लोक म्हणजे ह्या वीस हजारापैकी दहा हजारच लोक करतात, तर तो तेरा रुपये खर्च आहे त्याचा. तेरा रुपये कसा? तर ही तीन चाकी गाडी आहे, हा दहा रुपयाचं सॉकेट विकत घेतो आणि तीन लिंब विकत घेतो तीन चाकाखाली घालायला, किमान एक रुपयाला एक लिंबू म्हटलं तर दहा अधिक तीन तेरा रुपये झाले. तेरा रुपये गुणिले बारा महिने हिशोब जर केला तर पंधरा लाख साठ हजार रुपये आपण एका वर्षामध्ये त्याच्यावर खर्च करतो. गाडीखाली घातलेली तिन्ही लिंब फुटून जातात, त्याचा उपयोग होत नाही, बांधलेलं पण उपयोग होत नाही, यातला काही रूप रिटर्न रुपयासुद्धा नसतो आपल्याला. साधी गोष्ट आहे. त्यानंतर तीस हजार म्हणजे साठ हजार चार चाकीपैकी तीस हजार चार चाकी म्हणजे काय माहिती फोर व्हीलरवाले आपल्या गाड्यांची पूजा करतात. पूजा करतात म्हटल्यावर ते चौदा रुपये दिले का, तर एक बांधायला सॉकेट घेतलं आणि चार चाकाखाली चार चांगली छान मस्त टपोरी लिंब घालतात, गाडी चालू करतात, ते लिंबावरून पुढे गेली की आ आता एकदम बरं वाटलं, सगळ्या प्रकारचं काय झालं मला सुख मिळणार आहे. मग हे चौदा रुपये झाले त्याची, चार रुपयाची चार लिंब आणि दहा रुपयाचं सॉकेट. तीस हजार गुणिले चौदा गुणिले बारा महिने पन्नास लाख चाळीस हजार असा कॅल्क्युलेशनचा आकडा दिसला मला. त्यानंतर हे जे दहा हजार वाहनं आहेत मोठी, त्यापैकी पाच हजार वाहनाचे करतात असं मांडलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की त्याला पंधरा रुपये, म्हणजे तो काय करतो पंधरा रुपये, याचा अर्थ असा की चार चाकाखाली चार घालतो लक्षामध्ये, ते चार रुपये, हे दहा रुपयाचे एक, आणि एक लिंबू कापून टाकतो. का टाकत असेल मला माहीत नाही, परंतु चार रुपयाची चार, बऱ्याच वेळा पाच लिंब घालतो आणि पाच हजार गुणिले पंधरा गुणिले बारा महिने नऊ लाख रुपये होतात. कॅल्क्युलेशन थोडंफार पुढं माग असेल, चेक करा, माझं काय गणित एवढं चांगलं नाही, परंतु हिशोब केल्यानंतर डोकं गरगरेल अशी अवस्था आहे. का गरगरेल? तर ह्या सगळ्यांची बेरीज केली तर एक जिल्हा एका वर्षामध्ये ज्यात काहीही प्राप्ती नाही अशा एका श्रद्धेपोटी चार कोटी पस्तीस लाख रुपये आपण वाया घालवतो. कोण म्हणेल आपण गरीब आहोत? चार कोटी पस्तीस लाख रुपये, एक जिल्हा चार कोटी पस्तीस लाख रुपये आपण त्या श्रद्धेपोटी वाया घालवतो. आणि छत्तीस जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये, जर गुणाकार केला तर एकशे छप्पन्न कोटी साठ लाख प्रतिवर्ष असा आकडा मिळतो. एकशे छप्पन्न कोटी साठ लाख हे लिहिणारे किंवा बांधणारे जे आहेत का नाही किंवा विकणारे, ह्यातल्या कुणालाही ते नीट लिहिता येणार नाही. एकशे छप्पन्न कोटी अशी अवस्था आहे. आता ह्याला विरोध असणारी शक्यता काय? जे लोक तयार करतात, जे लोक विकतात, त्यांना ते हे चुकीचं वाटेल, हे चुकीचं सांगताय, हे बांधायलाच पाहिजेत. खरं तर ते गळ्यात सुद्धा एखादं बांधायला हवं माझं मत आहे. गाडीलाच काय नजर लागते, अमकं तमकं, घराच्या दारात काही जण बांधतात, काही व्यवसायामध्ये बांधलेले दिसतात, आम्ही तेवढा हिशोब करत नाही. परंतु एकंदरीत हे जर केलं असेल तर ह्याची प्राप्ती काय? मग मला हा विषय का भावला याचं कारण सांगतो.
याचं कारण सांगतो, एक लक्षात घ्या, थोडा ह्याचा जीवशास्त्राचा नीट अभ्यास करा. व्यक्तीला एक चहा पिल्यानंतर काय वाटतं आणि एक सरबत पिल्यानंतर काय वाटतं, शहाण्या लोकांना विचारा. ते म्हणतात की सरबत पिला तर त्यामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू असतं, त्याचा आपल्याला मेंदूला परिणाम होतो आणि मेंदू कार्यक्षम होतो, म्हणून सरबत पिल्यास तरतरी येते छानपैकी. ही गोष्ट खरी आहे. चहा पिल्यास तरतरी येते, पण तो चहा शरीराला आरोग्याला घातक का, तर त्यामुळे पित्त वाढतं, पण सायट्रिक ॲसिडमुळे पित्त वाढत नाही. त्यामुळं प्रत्येक ताटाला लिंबू असतं लावलेलं. तुमच्या ताटात आहे बघा, तुम्ही तुमच्या ताटाला रोज लिंबू आहे नाही. मी हे का सांगतो, तर माझ्या ताटाला सकाळ संध्याकाळ लिंबू आहे माझ्याकडे खायला, म्हणून मी तुम्हाला हे सांगू शकतो. मी जिथं जिथं जेवतो तिथं तिथं प्रत्येक वेळेला मला त्या ताटाला एक लिंबू दिसतं. पण आपल्याकडे अवस्था काय, लग्नाच्या ताटामध्ये, लग्नाच्या पंक्तीमध्ये लाडू आण म्हणलं की तो बुट्टी आणतो लाडूची, मसाले भात आण म्हणलं की ताटभर भरून आणतो, जिलेबी आण म्हणलं की ताटभर भरून आणतो, भाजी आण म्हणलं की ते पातेलच आणतो, आमटी आण म्हणल्यावर तो बादलीच आणतो, लिंबू आण म्हणल्यावर तो गेलेला माणूस पुन्हा कधी परत आलेला मला दिसला नाही. म्हणजे इतकं सगळं, इतकी लिंबू महाग आहेत का? एका रुपयाची लिंबू, एका तर कार्यालयात मी बघितलं एका लिंबाची सोळा फोडी करणारं मशीन आणले साहेबांनी, एवढा बारीक होतात. म्हणजे ते लिंबू पिळण्यासाठी जेवढी ताकद जाईल त्यापेक्षा कमी ताकद त्यात मिळते. म्हणजे पन्नास किलोमीटर इथून सांगली आहे, तिथं जायचं आणि एक वसुली करून पैसे आणायचे म्हणून आमच्या साहेबांनी सांगितलं. काय झालं, जायला ऐंशी रुपये, यायला ऐंशी रुपये, एकशे साठ रुपये, आणि वसुली किती होती, पन्नास रुपये. म्हणजे वेडा आहे काय, तशी परिस्थिती आहे बघा ही. ते लिंबू पिळल्यानंतर त्यातून मला जे सायट्रिक ॲसिड मिळणार आहे ते त्या लिंबाच्या किमतीपेक्षा कमी असेल, तर मग त्या एवढ्या फोडीला अर्थ नाही. त्यामुळे किमान एका लिंबाच्या चार फोडी आणि आपल्याला एक फोड गरजेची आहे. आपण तो प्रयत्न केला तर आपला मेंदू अधिक कार्यक्षम, चांगला, वैचारिक क्षमता टिकवणारा आणि अतिशय कार्यक्षमरित्या आपल्याला मेंदूला झिंझिणा न येता चांगल्या प्रकारे तो चालेल, ज्याला आपण म्हणतो ऑइल घातल्यानंतर लुब्रिकेशन, तशी परिस्थिती होते. प्रयत्न करून बघा एकदा. मग माझा हा सगळा खर्च अनावश्यक आहे, अत्यावश्यक की अनावश्यक हा विषय नाहीच आहे. तुम्हाला योग्य तो विचार करायची संधी आहे. डोकं असेल तर विचार करा, नसेल तर त्याचा प्रचार करा, माझं काय म्हणणं नाही. पण योग्य विचार कसा हवा याचं फक्त माझं चित्रण माझ्या मते काय आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो. वाहन ही सोय आहे, मस्तीचं साधन नव्हे. सुव्यवस्थित ठेवणं ही आपली गरज आहे, कारण आपलं वाहन हे अतिशय अत्यावश्यक गरज आहे. एक दुसरं असं, रस्ता आपल्या वडिलांचा नाही, शिस्त पाळायला हवी. लिंबू मिरची नाही बांधले तर चालेल, रस्ता आपल्या वडिलांचा नाही, शिस्त पाळायला हवी. इकडून रस्ता मोकळा दिसला की कुठूनही पळायचं नाही, त्यामुळं आपले अपघात जास्त आहेत. मग त्यामुळे लिंबू प बांधले का हे मी कधी बघणार नाही. सुरक्षित पोचणे हे आपलं ध्येय आहे. वेळ लागला तर चालेल.
दुर्घटना घडण्यापेक्षा उशीर झालेला परवडला. वेळ करून वेळ असेल तर फोन करा की जरा उशीर लागेल मला, पण घाई गडबड करून आपल्याबरोबरच्या लोकांचं आणि आपलं आरोग्य धोक्यात घालू नका. एकही दुर्घटना जर घडली नाही तर किती आनंददायक घटना असेल जगामध्ये ती. एक शहर असं असायला हवं, असं एक तयार व्हायला हवं की ज्या देशामध्ये, ज्या शहरामध्ये पूर्ण महिन्यामध्ये एकही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर किंवा थ्री व्हीलरची दुर्घटना घडली नाही, किती आनंदी होईल. पोलीस स्टेशन लोक तुमचे सत्कार करतील, त्या लोकांना हे सगळा व्याप करावा लागतो. अक्षरशः विचार करा. आणि लिंबू मिरची मला वाचवू शकत नाही, एक ती गाडीचा ॲव्हरेज वाढवू शकत नाही आणि मेंटेनन्सही करत नाही कमी. मग तेच लिंबू जर मी अर्ध किमान खाल्लं रोज तर माझं शरीर आणि बुद्धी यांना फायदेशीर ठरेल. मग रोजच नवीन बांधलं तर आमचीसुद्धा तक्रार नाही, कशाला अमावस्या पाहिजे, रोज नवीन उठून बांधा, आमची तक्रार नाही. पण विचार करा, ह्याची माझ्या मेंदूला गरज आहे. ते लिंबू बाजारामध्ये मिळत नाही तर ती लिंब जातात कुठं अमावस्याला, सगळी इकडं जातात. मग ती जर मिळत नसेल तर मला मिळणार नाहीत. प्रत्येक घरामध्ये आपल्या मुलाला रोज अर्ध लिंबू किंवा पाव लिंबू देण्याची गरज आहे. प्रयत्न करा, जर दिलं तर त्याची निश्चितपणे कार्यक्षमता, बौद्धिक क्षमता, वैचारिक क्षमता निश्चित वाढेल. ह्यासाठी फार मोठा खर्च नाही आहे, परंतु हा जर खर्च वाचला तर आपण तो करू शकू. प्रयत्न करा, गरज असेल, गरज वाटत असेल तर बदला, नसेल तर आहे तसं ठेवा. अमावस्येला बांधताय तसं पौर्णिमेला सुद्धा बांधा, माझं तर असं मत आहे. आणि मग हळूहळू मग अष्टमीला एक, पौर्णिमेला एक, पुन्हा अष्टमीला एक, पुन्हा अमावस्याला एक, असं बांधायला सुरुवात करा. आमची काही मतं नाहीत, मी तुम्हाला विरोध करण्यासाठी म्हणत नाही, तुमचं मत मी खोडणार तर नाहीच नाही. पटलं असेल तर घ्या, नसेल तर तुमचं आहे ते छान चालू ठेवा. अक्षरशः लिंबू पिकवणारा शेतकरी हा फक्त आपल्याला ते खाण्यासाठी पिकवतो, बांधण्यासाठी कधी कुठे पिकवून कोणी शेती केली असं मला वाटत नाही. आणि विशेष म्हणजे आपण खाण्यासाठी चूक म्हणजे साधं लिंबू घेतो आणि बांधण्यासाठी किंवा गाडीच्या खाली घालायसाठी चांगलं टरटरीत पिकलेलं पिवळं मस्तपैकी लिंबू घेतो. खायचं चांगलं का खराब करायचं चांगलं, तर आपल्या मानसिकतेमध्ये फरक आहे. मला असं वाटतं की तुम्ही हुशार आहात, विद्वान आहात, विचार करू शकता, विचार करण्याची क्षमता तुमच्याकडे आहे. एवढं वाहन लाख दोन लाखाचं तुमच्याकडे आहे, तुम्ही किरकोळ खर्च करत असाल, प्रश्न तो नाही आहे. पण वैचारिकता वाढावी आपली, आपल्या घरातल्या मुलाबाळांची, घरच्यांची, सर्वांची. तर कदाचित एका व्यक्तीने जर एका कोटीमध्ये हा विचार केला तर मी मला स्वतःला धन्य समजू शकेन. प्रयत्न करा आणि लिंबू मिरची मिरची ती जी आहे ती बांधायची का नाही हा विचार करा आणि मग ठरवा की आज ती बांधलीच पाहिजे का नाही. मग त्या परीक्षेला गेलेणाऱ्या मुलीचं मला कौतुक वाटतं. ती मला म्हणली एकदा की माझी परीक्षा महत्त्वाची, लिंबू मिरची नाही. आणि तिचं खरं होतं, कदाचित तिचं खरं असलं तरी पण भावानं तिला वेड्यात काढलं हे महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की भावाची भूमिका ही विचार करण्यासारखी आहे, पण तिची भूमिका हुशारीची आहे. प्रयत्न करा, तुमच्या घरात सुद्धा हा प्रश्न उद्भवू शकेल, उद्भवणार नाही असा विचार करून तुम्ही पुढे जावा. बांधायचं का नाही हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी त्या कुठल्याही मतावर तुमच्या ठाम नाही.